नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर गौतम गायकवाड. मी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा स्वातंत्र्य महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकदम उत्साहात आणि आनंदात साजरा करत आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपल्या भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने एक एक कॅम्पेन सुरू केलेलं आहे. ते कॅम्पेन आहे ते म्हणजे हर घर तिरंगा अभियान. या अभियानाअंतर्गत आपणास आपल्या घरावर, आपल्या कार्यालयामध्ये, आपल्या शाळामध्ये, आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्याला तीन दिवस ध्वजारोहण करायचं आहे, तिरंगा फडकवायचा आहे. जो आपल्या राष्ट्राचा राष्ट्रध्वज आहे तो आपल्याला फडकवायचा आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येकाला या अभियानामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि होत असताना आपल्या तिरंग्यासोबत असलेला जो सेल्फी आहे तो सेल्फी आपल्याला अपलोड करायचा आहे आणि त्याबरोबरच आपलं प्रमाणपत्र देखील आपल्याला डाउनलोड करून ते शेअर करायचं आहे. तर चला, हाच व्हिडिओ आता मी आपणासाठी बनवला आहे. तत्पूर्वी माझी अशी विनंती आहे की तुम्ही माझ्या G M G Take Easy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओकडे जाऊया. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक गुगल क्रोम गुगलमध्ये सर्च करायचे, गुगल करायचे. तर गुगलमध्ये विंडो ओपन केली तर त्या ठिकाणी आपल्याला हर घर तिरंगा डॉट कॉम नावाची वेबसाईट ओपन करायची. हर घर तिरंगा नावाची वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसतो. या इंटरफेसमध्ये आपल्याला अपलोड सेल्फी आपल्याला करायची आहे. त्यासाठी यांनी स्टेप दिलेले आहे. पहिल्या स्टेपमध्ये काय, दुसऱ्या स्टेपमध्ये काय. तर सरळ आपण काय करू ते अपलोड सेल्फीमध्ये जाऊ. अपलोड सेल्फीमध्ये आपल्याला तिथे स्टेप दिलेले आहे. तीन स्टेपमध्ये हे काम आहे. म्हणजे या पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला नाव लिहायचं, राष्ट्र लिहायचं, राज्य लिहायचं. त्यानंतर आपला सेल्फी दुसऱ्या पिक्चर जो काढलेला मोबाईलमध्ये तो अपलोड करायचा आणि ब्राऊज केला, अपलोड केला की नेक्स्टला जायचं. तर बघू आपण ह्या स्टेपप्रमाणे जाऊन पाहू. नेक्स्टला गेलो मी की आपल्या इथं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. माझं नाव, माझा मोबाईल नंबर, मी आता टाकलेला आहे. कंट्रीचं नावाला सिलेक्ट केलं आहे. स्क्रोल विंडोमधून माझं राज्य जे आहे महाराष्ट्र याला मी अपलोड करतो आहे. आता इथं अपलोड या ऑप्शनला गेलो मी की इथं दोन ठिकाणी, एक तर आपण आपला राष्ट्रध्वजासोबतचा काढलेला फोटो किंवा सेल्फी आपण डायरेक्ट क्लिक करून घेऊ शकतो, किंवा आपल्या मोबाईलमध्ये जे आपण सकाळी फोटो काढले असतील ते फोटो आपण तिरंग्यासोबतचे अपलोड करू शकतो. मी माझ्या मोबाईलमध्ये एक फोटो काढलेला आहे तिरंग्यासोबतचा, माझ्या घरावर जेव्हा मी ध्वजारोहण केलं तेव्हाचा, तो आता मी या डिव्हाइसमधून ब्राऊज करत आहे. ब्राऊजला गेलो की इथे फोटो येतो. आता बघा, यामध्ये मी तिरंग्यासोबतचा हा फोटो माझा अपलोड करत आहे. आणि मग इथं एकतर फोटो जर चुकीचा सिलेक्ट झाला तर ट्राय अगेनला जायचं, किंवा जर फोटो जर योग्य असेल तर आपल्याला सबमिट नावाचं बटनला जायचं. तुम्ही सबमिट नावाचं बटन दाबलं तर ते सबमिट होतं आहे बघा. तर हा फोटो सबमिट झालेला आहे. इथून आपण ते डाउनलोड करू शकतो. इमेज डाउनलोडला गेलो ते ते इमेज डाउनलोड होते. आता आपण डाउनलोड न करताना सर्टिफिकेट जनरेट करूया. सर्टिफिकेट जनरेट झालं आहे बघा, सर्टिफिकेट डाउनलोड झालं आहे. ते सर्टिफिकेट देखील आपण पाठवू शकतो. आता हे सर्टिफिकेट जे आहे ते या ठिकाणी आहे बघा. हा सेल्फी माझा मी शेअर करू शकतो आणि ते सर्टिफिकेटसुद्धा मी डाउनलोड करून मी म मला इथं आता हे सेल्फी मी माझ्या ग्रुपला पाठवलेलं आहे आणि ते सर्टिफिकेटसुद्धा मी आपल्याला पाठवू शकतो किंवा आपण ते सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करू शकतो, ते डाउनलोड करू शकतो आणि ते सुद्धा आपण शेअर करू शकतो. तर मित्रांनो, असे एकदम सोप्या स्टेप्स आहेत. त्या स्टेपनुसार आपल्याला जायचं आहे आणि आपला तिरंग्यासोबतचा जो सेल्फी आहे, जो पिक्चर आहे तो आपल्याला अपलोड करून त्याच्यासोबत तो शेअर करू शकतो त्या वेबसाईटवर, किंवा आपण त्या ठिकाणी ते सर्टिफिकेट डाउनलोड करून आपल्या ग्रुपला शेअर करू शकतो. तर मित्रांनो, हा असा व्हिडिओ होता. पुन्हा एकदा माझी विनंती आहे की असे रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन येण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.